आजकाल अचानक हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण वाढलंय. अशात प्राथमिक उपचार CPR उपयुक्त ठरत असल्यानं यासाठी वणीतील सामाजिक कार्यकर्त्यांना बुरड हॉस्पिटलच्या वतीनं सामाजिक कार्यकर्त्यांना CPRचं प्रशिक्षण देऊन मार्गदर्शन करण्यात आलं.
बदलती जीवनशैली, व्यसन, तणावामुळे तारुण्यातही हृदयविकार बळावतोय. कुठेही अटॅक येतो. वैद्यकीय मदत मिळेपर्यंत हृदय बंद पडलेलं असतं. अशा वेळी रुग्णास तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात किंवा प्राथमिक उपचार न मिळाल्यानं अशा रुग्णांचे अटॅकनंतर मृत्यू वाढत आहेत. यावर व्यक्तीचं जीवन वाचवण्याचा आपल्या प्रयत्नामध्ये उल्लेखनीय परिवर्तन घडवून आणू शकणारं महत्त्वाचं कौशल्य म्हणजे कार्डिओपल्मनरी रिसुसिटेशन अर्थातच CPRचं हे ज्ञान आणि प्रशिक्षण प्रत्येक व्यक्तीस असणं हे अत्यावश्यक असल्यानं वणी येथील बुरड हॉस्पिटलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्त्यांना CPRचं प्रशिक्षण देण्यात आलं. डॉक्टर प्रतीक बुरड यांनी CPRमुळे रुग्णाचा जीव तर वाचू शकतो, हॉस्पिटलपर्यंत नेण्याचा वेळ मिळतो याचं संगणकावर सादरीकरणावर मार्गदर्शन आणि प्रत्यक्षात प्रशिक्षण करून दाखवलं. तसंच सामाजिक कार्यकर्त्याकडून प्रात्यक्षिकं करून घेतली. यावेळी संताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख, रविकुमार सोनावणे, ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुर्डे, महावीर ग्रुपचे अध्यक्ष मयूर जैन, पत्रकार संघाचे शहराध्यक्ष प्रवीण दोशी, उपाध्यक्ष दिगंबर पाटोळे, नामदेव पैठणे, संतोष रोहरे, मीना पठाण, सचिन कड, संपत कड, हिरामण जाधव, प्रवीण गायकवाड, किरण महाले, अभय सूर्यवंशी, दिलीप चौधरी, निवृत्ती मोंढे आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.